नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ब्लॉग कसा बनवावा. खरं तर ही खूप सोपी आणि दोन ते चार स्टेप्समध्ये होणारी गोष्ट आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला करावी लागेल ती म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन, म्हणजे गुगल अकाउंटमध्ये लॉग इन करावं लागेल, कारण की ब्लॉगर ही सर्व्हिस ही गुगलमार्फत दिली जाते. बाकीसुद्धा वेगवेगळे ब्लॉग्स आहेत, जसं वर्डप्रेससुद्धा आहे, तर ते वर्डप्रेससाठी तुम्ही वर्डप्रेसच्या साईटमध्ये लॉग इन करावं लागेल. आता इथं आपण ब्लॉगरमध्ये लॉग इन करायचं आहे, म्हणून तिथं गुगलचा गुगलचा अकाउंट वापरावं लागेल. आपण लॉग इन करतोय. लॉग इन केल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल इथं लॉग इन झाल्यानंतर ईमेल I D वगैरे लिहून येतो, my account, sign out. Sign आउटचा option आला म्हणजे तुम्ही ऑलरेडी साइन इन आहात. या चौकोनांवरती क्लिक केल्यानंतर स्क्रोल डाऊन करा, ब्लॉगरवरती क्लिक करा. ऑलरेडी इथे मी काही टेस्ट ब्लॉग्स बनवलेत, पुन्हा एकदा नवीन ब्लॉग बनवतो. न्यू ब्लॉगवरती क्लिक करा. तर इथं आपण सध्या मी हा ब्लॉग धर्मेंद्र मेश्राम सरांसाठी बनवतोय. वरती घेताना नाव मराठीतनं घेऊ शकता, खाली मात्र ॲड्रेसमध्ये मात्र तुम्हाला इंग्रजी नावच घ्यावं लागेल. तर धर्मेंद्र मेश्राम सर. तर इथं वेगवेगळे टेम्पलेट्स आहेत, तर जे टेम्पलेट आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. तर सध्या मी बाय डिफॉल्ट जे असतं हेच टेम्पलेट घेतो. क्रिएट ब्लॉगवरती क्लिक केलं आणि ब्लॉग क्रिएट झाला. व्ह्यू ब्लॉगवरती क्लिक केलं. धर्मेंद्र मेश्राम सरांचा Dharmendra Meshram sir dot blogspot dot in हा ब्लॉग तयार झाला. म्हणजे साधारण किती तीन ते चार स्टेप्समध्येच हा ब्लॉग तयार झाला आहे. क्लोज करतो. आता ब्लॉग तयार झाल्यानंतर इथं न्यू पोस्ट म्हणून लिहून येतं, म्हणजे तुम्ही आता या ब्लॉगवरती लिहायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्हाला नवीन पोस्ट बनवावी लागेल, वेगवेगळ्या पोस्ट्स बनवाव्या लागतील. तर न्यू पोस्टवरती क्लिक केलं, कंपोजवरती क्लिक करा. तर पहिली पोस्ट समजा सर नेहमी महाराष्ट्रातल्या बऱ्याच वेगवेगळ्या थोर व्यक्तींबद्दल लिहित असतात. तर आता नुकतंच त्यांनी जालना, वेगवेगळे जिल्हे, थोर व्यक्ती आणि वेगवेगळ्या जे ओव्हरऑल जनरल नॉलेजबद्दल सरांच्या पोस्ट असतात. तर तसंच आपण एखाद्या जिल्ह्याची पोस्ट बनवूया. तर समजा इथं वरती त्यांनी लिहिलं समजा जालना जिल्हा, इथं तुम्ही त्यांनी त्यांचं समजा काही माहिती भरली आणि पब्लिश केलं तर जालना जिल्ह्याचा जालना जिल्ह्याची एक पोस्ट तयार होईल. जे धर्मेंद्र मेश्राम सर या हेडरखाली जालना जिल्हा आणि त्याच्यामध्ये जी काय ते माहिती लिहितील अ ब क, ती माहिती इथे येईल. याच्या खाली पोस्ट कमेंट म्हणजे समजा जो कोणी हा ब्लॉग बघेल तर तो त्या त्यांनी लिहिलेल्या पोस्टवरती कमेंटही देऊ शकतो. तर अशा पद्धतीने ब्लॉग बनवणं इतकं सोपं आहे, पोस्ट करणं इतकं सोपं आहे. आता मी या ब्लॉगचे अधिकार त्या सरांना देऊन टाकतोय. परमिशन्समध्ये गेलो मी, ॲड ऑथर केलं. तर ॲड ऑथर्समध्ये मी त्यांचा ईमेल I D add केला आहे, इन्व्हाइट ऑथर्स केलं आहे. आता हे इन्व्हिटेशन त्यांच्या आय डीला गेलं आहे. आता ते ज्यावेळेस ॲक्सेप्ट करतील त्यावेळेस या ब्लॉगचा ऑथर म्हणून त्यांना सगळे अधिकार मिळतील. धन्यवाद.